माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी घळाटवाडी, आनंदगाव, निपाणी टाकळी अशा ग्रामीण भागामध्ये जाऊन आज ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या अनेक समस्या, अडीअडचणी आमदार सोळंके यांनी आज सोमवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जाणून घेतल्या. आमदार प्रकाश सोळंके यांनी ग्रामीण भागाचा आज माजलगाव मतदारसंघामध्ये दौरा सुरू केला. याच उपक्रमांतर्गत आज त्यांनी माजलगाव मतदारसंघात असणाऱ्या घळाटवाडी, आनंदगाव, निपाणी टाकळी तांडा, हनुमान नगर तांडा आणि पवारवाडी आदी ग्रामीण भागामध्ये जाऊन ग्रामीण जनतेशी त्यांनी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या त्यांनी जाणून घेतल्या. यावेळी मार्गावर गावागावात विकास कामे करण्याची कास आम्ही धरल्याचे देखील त्यांनी सांगितले. सुरुवातीला आमदार झाल्यानंतर खेडेगावातील भौतिक सुविधा सुधारण्यातल्या सर्वप्रथम प्राधान्य देत गावांतर्गत सिमेंट रस्ते केले. आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून आरोग्य केंद्र यांची निर्मिती केली. म्हणून जनतेचा सेवक म्हणून मला 20 वर्ष मतदारसंघातील लोकांच्या सहवासात कुटुंबातील सदस्य म्हणून घालवली. लोकांनीही तितकंच भरभरून मला प्रेम दिले, याची उत्तराई होऊ शकत नाही, असा देखील नागरिकांशी संवाद साधताना आमदार प्रकाश सोळंके यांनी व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील जनतेची यावेळी उपस्थिती होती. यावेळी जनतेने आमदार सोळंके यांना सन्मानित केले.